अक्कलकुव्याच्या जामीया शिक्षण संस्थेला पुन्हा झटका. आधीच वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या जामियाला आता नव्या अडचणी. आदिवासींकडून बेकायदेशीर पद्धतीने जमीन हस्तांतर प्रकरणात एका वकिलांनी केलेल्या एका दाव्यात न्यायालयाने ती जमीन मूळ आदिवासी कुटुंबियांना परत करण्याचा निर्णय. अक्कलकुवा तहसीलदांनी आदेश पारित करत ह्या जमिनीवरील सर्व व्यवहार बेकायदेशीर ठरवत ही जमीन मूळ मालकांना परत करण्याचे आदेश पारित. आधी विदेशी नागरिकांचे बेकायदेशीर वास्तव्य, त्यात झालेला गुन्हा, त्यानंतर ईडीची झालेली कारवाई, विदेशी मदतीबाबतचे परवाना रद्द, आता जमीन बेकायदेशीर हस्तांतरण या सगळ्याच प्रकरणामुळे सध्या जामीया शिक्षण संस्था चांगलीच अडचणीत आले आहे. त्यामुळे या जमीन प्रकरणात आदिवासी बांधवाकडून लागलेल्या निकालानंतर या जामीया संस्थेने अशा पद्धतीने आणखीन काही जमिनी घेतल्याच्या देखील चर्चा आहे. त्या प्रकरणात देखील अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. याबाबत भाजप नेते किरीट सोमय्या हे देखील या संस्थेच्या विविध विषयांवर आरोप करत आहे. त्यामुळे जामिया प्रकरणात आता काय घडते याकडे सर्वांच्याच नजरा असणार आहे.
जामिया संस्थेवर आपण जे हे केली, तक्रार दाखल केली, नेमकी तक्रार काय आहे?
सदरच्या आदिवासीच्या जमिनी आहेत दोघी गट नंबर मौजे पिपरीपाणी येथील गट नंबर 4 अ, 4-1, 4-2 जे आहे त्या मूळ आदिवासींच्या आहे, त्या पुन्हा मूळ आदिवासींना मिळाव्यात या संदर्भातली आम्ही तक्रार केलेली होती. जामिया इस्लामिया या संस्थेने ज्या जमिनी आदिवासींच्या नॉन आदिवासी म्हणून त्यांनी जे हस्तक्षेप केलेला आहे ते कुठेतरी बेकायदेशीर आहे आणि समाजामध्ये आम्ही सुशिक्षित नागरिक याच्यामुळे आदिवासी सुशिक्षित नागरिक म्हणून मी याच्यामुळे पुढाकार घेतला आणि ह्या गोष्टीचा मी वैयक्तिक म्हणून खूप आणि अगदी निषेध करतो मी या गोष्टीचा की आदिवासींच्या जमिनी अशा बेकायदेशीर लोकांनी बळकावल्या या संदर्भातला. बिलकुल मिळणार आहे. या संदर्भातला त्यांनाही सुद्धा अपील करायचा अधिकार आहे, परंतु महाशय तहसीलदार यांनी आदेश केल्याप्रमाणे मूळ आदिवासींना देण्याचा महाशय तहसीलदार यांनी आदेश केलेला आहे. तशी नोंद करून मूळ आदिवासींना, मूळ जे वारस आहेत त्यांना सदरच्या मिळकती देण्याचा महाशय तहसीलदार यांनी आदेश केला. तशी कारवाई योग्य त्या स्तरावर झाली पाहिजे असा आदेश पारित केलेला आहे आणि ती कारवाई सुरू आहे.